दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Social Education and Health Welfare Association गेल्या अकरा वर्षापासून मुलांच्या शिक्षणावर आणि महिला सक्षमीकरणावर काम करत असून संस्थेद्वारे फिरती शाळा ज्ञानवर्धिनी ओपन स्कूल ही वीटभट्टीवर काम करणाऱ्या मजुरांच्या मुलांना, कचरा वेचक मुले तसेच शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना त्यांच्या राहत्या ठिकाणी जाऊन खेळाच्या शिक्षणाच्या ऍक्टिव्हिटी घेऊन तसेच सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथ्स या संकल्पनाद्वारे मुलांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण होण्यासाठी काम करत आहे. सेवा इंडिया संस्थेद्वारे दिनांक चार मे रोजी महाराष्ट्र आणि कामगार दिवस वाडेकर कल्याण येथील वीटभट्टीवरील कामगार महिला आणि मुले यांच्यासोबत जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात मुलांनी संस्थेच्या स्वयंसेवकांबरोबर खेळ खेळले तसेच गमती जमतीच्या गोष्टीचे वाचन केले. त्याचबरोबर मुलींनी नृत्य सादर केले. त्यामुळे कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. सेवा इंडिया संस्थेत असिस्टंट नर्सिंग कोर्स शिकत असणाऱ्या विद्यार्थिनींनी कामगारांची जनरल हेल्थ तपासणी, ब्लड प्रेशर आणि पल्स चेक करून आरोग्याबद्दल मार्गदर्शन केले. संस्थेचे संस्थापक दीपेश जाधव यांनी कामगारांना कामगारांच्या अधिकारांचे महत्त्व पटवून दिले. तसेच संस्थेचे खजिनदार संदेश गायकवाड यांनी कामगार दिनाचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमाला महिला व बालविकास विभाग, भारत सरकार, केंद्र शासन पुरस्कृत सखी वन स्टॉप सेंटर ठाणेकडून शुभांगी जगताप आणि रहीम खान प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी महिला व मुले यांना मार्गदर्शन केले. संस्थेचे स्वयंसेवक संजय सूर्यवंशी यांनी या कार्यक्रमाचे औचित्य साधून त्यांचा वाढदिवस कामगार महिला व मुले यांच्यासोबत केक कापून साजरा केला. तसेच त्यांनी वाढदिवसानिमित्त सर्वांना जेवणाची व्यवस्था केली. मुलांबरोबर वाढदिवस साजरा करण्यात खूप आनंद झाला, असे मत संजय सूर्यवंशी आणि त्यांच्या पत्नी गौरी सूर्यवंशी यांनी व्यक्त केले.
तो दिवा पण पेटतोय. जसं सरांनी पण म्हटलं की आपलं जे मनातील जी अं, गोष्ट आहे ही या दिव्याप्रमाणे पाहिजे, अशी जिद्द पाहिजे की इतका वारा असताना पण तो दिवा बघा कसा पेटलेला आहे, त्याच्यात आग लागलेली आहे त्या पद्धतीने. आणि जगात कोणतीच अशी गोष्ट अशक्य नाहीये, जर प्रयत्न केला तर सगळं काही होतंय. आणि आज आपण जी सुरुवात केलेली आहे, आपण याच्या अगोदरचा जो सर बसा ना तुम्ही. ह्याच्या अगोदरचा जो प्रोग्राम आपण स्टार्टअप केला त्यावेळेस पण तुम्ही सगळेजण होते.
आपण नुसतं एक ऍक्टिव्हिटी करायची म्हणून आपण केलं नाही. असं ऍक्टिव्हिटी करण्यासाठी आपल्यासाठी खूप साऱ्या जागा आहेत, पण नुसती ऍक्टिव्हिटी करायची हे करायचं हा उद्देश नाही आपला. आपला उद्देश हाच आहे की ज्या पण आपण ठिकाणी जातोय त्या ठिकाणी आपल्याला बदलाव घडवून आणायचाच आहे, चेंजेस करायचे आहेत. हा मुलांमध्ये चेंजेस झालं पाहिजे, त्यांच्या फॅमिलीजमध्ये चेंजेस झाले पाहिजे, त्यांच्या विचारामध्ये बदल झाला पाहिजे. ह्याच पद्धतीने संजय सरांनी जो पाऊल उचललेला आणि संजय सर जे करतायत, ह्याच्या अगोदर सुद्धा संजय सरांनी खूप ठिकाणी बर्थडे आपलं ह्याच पद्धतीने सेलिब्रेट करतात. आणि हा मेसेज लोकांपर्यंत जाणं फार गरजेचं आहे की तुम्ही तुमच्या बर्थडेच्या दिवशी खूप मोठ्या पार्ट्याच करतात, मित्र मैत्रिणी आपल्या नातेवाईकांना तुम्ही लोक जेवण घालतात, पण अशा लोकांना तुम्ही जेवण देतात, अशा लोकांना तुम्ही पार्टी देतात की ज्या लोकांना त्याची गरजच नाहीये, अशा लोकांपर्यंत आपण ती पार्टी देतो. आपले मित्र कॉल करतील, आज पार्टी, हा त्याला गरजच नाहीये त्या पार्टीची, कारण की तो सुद्धा तेवढा कॅपेबल आहे की तो जे काही खातोय पार्टीमध्ये तो तो त्याचा ते डेली चालत असतो. पण संजय सर, मी तुम्हाला खरंच एकदा आपण त्यांना टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करू.
एक सखी वन स्टॉप सेंटर आहे, पण ठाणे जिल्हा खूप मोठा आहे, त्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी, एक कळवा हॉस्पिटलला, जर तुम्ही हॉस्पिटलला जरी गेले कळवा हॉस्पिटलला, तिकडे तत्काळ तुम्हाला आमच्या तेरा लोकांचा स्टाफ आहे, सगळ्याचा सगळ्या मदतीला येईल तुमच्या. आणि दुसरं आपलं ठाणे उल्हासनगरमध्ये आपलं राहायचं जे शेल्टर आहे तिथे आम्ही तेरा लोकांचा स्टाफ आहोत, तर ते सगळे तुमच्या मदतीला असतील.
नमस्कार, मी स्वराज संदीप बावस्कर आज एक प्रार्थना तुमच्यासमोर बोलणार आहे, तर सर्वांनी कृपया करून हात जोडून. हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे,
माणसाने माणसा माणसा समवाग
हीच आमची
प्रार्थना हीच मागणी, माणसाने माणसा माणसा समवाग,
धर्म जाती
प्रांत भाषा वेशधारे संपुनी, माणसाने माणसा माणसा समवागणे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन समृद्धी रायकर आणि सोशल वर्क विद्यार्थिनी सानिका गोंते यांनी केले. संस्थेच्या असिस्टंट नर्सिंग बॅचमधून ट्रेनर रेश्मा गोंते, गौरी सूर्यवंशी, संजीवनी भात्रे, गीता बावस्कर, भूमिका आर्या, वृषाली उबाळे, आंचल विश्वकर्मा, मनीषा गुप्ता, मानसी लोंढे, स्नेहा भगत, साधना चौरसिया, पूजा खोपटकर, प्रगती पाईकराव, खुशी चौरसिया विद्यार्थिनी, तसेच निखिल गायकवाड, रोहित गोनाते, वीरेन जाधव, वेदांगी जाधव, कशिश आर्य, श्रेया जाधव, विजय कनोजिया, अभिजित राय, ओम साळुंके, सोनू मोरे स्वयंसेवक म्हणून उपस्थित होते.
संस्थेचे संस्थापक दीपेश जाधव यांनी आपल्या शाळेतील मुलांबरोबर तसेच त्यांच्या पालकांबरोबर वाढदिवस साजरा केल्यामुळे संजय सूर्यवंशी यांनी त्यांचे आभार मानले. तसेच आपल्या आनंदाचे क्षण गरजू मुलांसोबत नागरिकांनी साजरे करावे अशी विनंती देखील त्यांनी केली. त्याचबरोबर मुलांना कपडे व शैक्षणिक वस्तूंची गरज आहे असे मत देखील त्यांनी मांडले. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.